आपल्या स्त्रियांचे ना बरेचदा मूड स्विंग्स होतात, कधी हार्मोनल चेंजेसमुळे, कधी पिरियड्समध्ये होतात आणि कधी कधी तर काहीच कारण नसतानासुद्धा मूड स्विंग्स होतो. आणि बरेचदा जर आपल्याला काही नाही आवडलं, आपल्याला कोणी बोललं, आपल्या मनासारखं नाही झालं तर लगेच आपला मूड बदलतो, म्हणजे आपण दुःखी होऊन जातो. आणि एखाद्याने जर आपली स्तुती केली, आपल्याला छान वाटलं तर आपण लगेच आनंदी होऊन जातो. पण माझा मूड आज खराब होता. रियांशचा क्लास चालू होता आणि त्याला ना थोडंसं बरं नाही आहे, त्याला डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं. पण अश्विनची आज सुट्टी आहे आणि तरीसुद्धा ते लॅपटॉपवर काम करत होते. काही ना काही कॉल करणे किंवा एखादी मीटिंग अटेंड करणे, नाहीच काही तर मेल करावा लागतो आणि त्यामुळे त्याला डॉक्टरला घेऊन जायला थोडासा उशीर होईल किंवा मग तू घेऊन जा असं बोलणं झालं आणि तिथूनच माझा मूड खराब झाला. सुट्टी नसली असती तर काही ऑप्शन नसतं, मी त्याला घेऊन गेलेच असते. पण जेव्हा असं बोललं ना तेव्हा लगेचच मग मला थोडंसं असं वाटलं की काय म्हणजे सुट्टी असो किंवा नसो सगळं सारखंच असतं. मी छानपैकी आज ना मस्त लिट्टी चोखा बनवणार होते, पण त्या लिट्टीवर मिट्टी पडली. <laughs> जोक सपाट, म्हणजे लिट्टी मी बनवणार नाही आहे कारण माझा मूडच गेला होता. सरळ सरळ आता वांग्याचं भरीत म्हणजे चोखाच बनवणार आहे आणि आपल्या साध्या सोप्या भाकऱ्या बनवणार आहे. बाकी डाळ आणि भात तर असतोच. तर आता काय होतं, बरेचदा काय होतं, असे मूड स्विंग्स होतात ना तेव्हा काहीतरी गोड खायचं असं म्हटलं जातं आणि खरंच sometimes it works, it really works and sometimes it doesn't. पण आपण ट्राय करायला काय हरकत आहे. जसं पिरियड्समध्ये आपले बरेचदा मूड स्विंग्स होतात, त्यावेळी ना आपल्याला काहीतरी आईस्क्रीम किंवा चॉकलेट खायची इच्छा होते. I don't know कोणाची होत असेल की नाही, माझी होते आणि मी असं ऐकलंसुद्धा आहे की गोड खायची काहीतरी इच्छा होते आणि अशा वेळी बरेचदा माझा आईस्क्रीम खाणं येते. मोस्टली याच पिरियडमध्ये जास्त आईस्क्रीम खाण्यात येते. पण आता जेव्हा असा मूड खराब होतो म्हणजे काहीच कारण नसताना, तर त्यावेळीसुद्धा आपण हे ट्रिक वापरू शकतो. म्हणजे घरी चॉकलेट असेल किंवा काहीतरी गोडाचं असेल तर ते खा आणि काही नसेलच ना तर गूळ असतो तर गूळ खा. जर ते वर्क केलं तर बेस्ट आणि नाही केलं तर तो तसाही ना दिवसभरात आपला मूड व्यवस्थित होणारच आहे किंवा काही ना काही आपण असं करायचं की ज्याने आपला मूड थोडासा फ्रेश होऊ शकतो. तर आता अश्विन चं काम झालेलं होतं आणि रियांशचाही क्लास झालेला होता. फायनली ते त्याला दवाखान्यात घेऊन जाणार होते. मी याच्यासाठी नाही म्हणत होते कारण मी जर बाहेर गेले तर माझा तासभर गेला असता आणि तो तासभरात मग माझी सगळी पुढची कामं ना सगळी मला उशीर लागला असता.
तर रियांशला माझं एक खूप जुनं रेसिपी बुक मिळालं, जेव्हा लग्नानंतर मी लगेचच घेतलेलं, कारण तेव्हा काही यूट्यूब नव्हतं, स्मार्टफोन नव्हता, त्यामुळे असे रेसिपीज बघून काही रेसिपीज मी ट्रायसुद्धा केल्या आहेत. तर त्यालासुद्धा ह्यातल्या काही रेसिपीज हव्या होत्या, पण आता यूट्यूब असल्यामुळे ह्या बुक्सचं काही काम पडत नाही. सो बघू, एखादी आवडली तर नक्की बनवेल. ते दोघंजणं गेलेत दवाखान्यात आणि माझा स्वयंपाक मी आवरत होते तोपर्यंत कपडेही लावून देते, म्हणजे कपडे आणि स्वयंपाक दोन्ही ॲट अ टाईम होतील. नाहीतर काय होतं, कपडे एकदा मशीनमध्ये लावले ना की कधी कधी मी विसरून जाते आणि मग ते डायरेक्ट संध्याकाळी धुतले जातात. रियांश डॉक्टरकडून आला, लवकरच आला, काहीच गर्दी नव्हती, पण आल्यानंतर मग त्याला औषध घ्यायचं होतं, तर स्वयंपाक झालाच होता, पटकन त्याला जेवायला दिलं आणि थोडंसं आवरायचं होतं, कपडेही वॉश करून झालेले होते. तर आता पहिले कपडे सुकवते आणि हॉलमध्ये जो काही थोडाफार पसारा दिसतोय तो आवरते. जेवण झाल्यानंतर आणखी काही काम नव्हतं आणि बाल्कनीतही मस्त सावली येते. तर मी जी एक छोटीशी तुळस आणि एक सदाफुलीचं झाड आणलेलं आहे तेही लावून घेते. माझी पहिलीची तुळस वाळली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आणलेली रात्री, तेव्हापासून ती तशीच होती. फायनली आज त्याचा मुहूर्त निघाला आणि ती विंद्रावणात लावून घेतली. अगदी छोटीशी आहे पण हळूहळू ती वाढेल. यावेळी मी म्हणजे नेहमी काय करते, आधीच मोठी तुळस आणते, पण यावेळी अगदी छोटीशी आणली. त्यानंतर मला एक छोटीशी ना कुंडी मिळाली ज्यामध्ये बांबू प्लांट होतं, तर त्या कुंडीला थोडासा कलर करून घेते, कारण ती उन्हात असल्यामुळे पूर्ण त्याचा कलर गेला होता. सो माझ्याकडे काळा कलर होता, व्हाईट येलो कलर मला हवा होता, अजून छान डेकोरेट करता आलं असतं, पण ते कलर नसल्यामुळे असाच कलर केला. आणि यामध्ये ना मस्त एक छोटंसं मी स्नेक प्लांट लावून घेणार आहे. दुपार त्यातच गेली, संध्याकाळचं रेडी झालो आहे. आणि इथे मुलांना असं होतं की घरी थांब म्हणून कन्व्हिन्स करावं लागतं, इथे मला उलटं होतं आहे, रियांशला चल म्हणून मला कन्व्हिन्स करावं लागतंय. आम्हाला आज परत इराणी कॅफेला जायचं होतं बन मस्का आणि चहा घ्यायला, कारण घरी चहा बनला नव्हता. सो त्याला यायचं नव्हतं, त्याला एकतर त्याच्या मित्रांबरोबर खेळायचं होतं किंवा मग सर्दी आहे म्हणून खेळायचं नसेल तर TV बघ, हा एक दुसरा ऑप्शन होता. सो त्याला आमच्याबरोबर यायचं नव्हतं, बन मस्का खायचा नव्हता आणि बाहेरही फिरायचं नव्हतं. आणि आम्हीही म्हटलं की बाहेर पडलं की पोल्युशन आहे, पण तरी आम्हाला वाटलं की आम्ही जाऊन खाण्यापेक्षा तूही आमच्यासोबत चल, पण तो काही रेडी झाला नाही, तो शेवटी घरी थांबणार आहे. आणि आम्हीसुद्धा आमचा बन मस्का आणि चहाचा प्लान तर आहे, पण बन मस्काचा प्लान आम्ही कॅन्सल केला, आम्हीही जाणार नाही. आम्हाला वाटलं की काय दोघंच जणं जायचं, तो बोलला की उद्या मी येतो, उद्या आपण चलूया. सो उद्या जाऊ, पण चहा राहिला होता. ते म्हणतात ना चहाला वेळ नसते पण चहा वेळेवर हवा, जसं मागे लिहिलं होतं. चहा घेतला. त्यानंतर आम्ही आलो आहे आता DIYमध्ये काही थोडंसं सामान घ्यायचं होतं. आणि असं होतं ना की जे आपण विचारही केला नाही त्या गोष्टी कधी कधी दिसतात, आवडतात आणि खूप महाग नसेल ना तर त्या घेतल्याही जातात. तर हे मला एक टेबल प्लेसमेंट असतं ते आवडलं. गोल्डन कलरमध्ये हवं होतं खरं तर, पण गोल्डन कलर नव्हता, तर मग हे घेतलं. आणखी एक DIYमधली मला जी गोष्ट आवडते ती म्हणजे इथे ब्रश जे आहे, कुठलेही brush, makeup brush, toilet brush, bathroom brush किंवा cleaning ब्रश, सगळे ब्रश खूप छान क्वालिटी मिळते आणि अगदी रेंजमध्ये सुद्धा असतात. तर तसेच ब्रश मला इथे मिळाले. जे वॉश बेसिन घासायचे ब्रश आहेत ना ते सुद्धा मी इथूनच घेतलेले आहेत. मोस्टली जे ब्रश आहेत किंवा जे वायपर आहेत ते सगळे इथूनच घेतलेले असतात. वायपर घ्यायचे होते, त्यानंतर मला हा एक ब्रश दिसला. लगेच आठवलं ब्रश हातात घेतल्यानंतर की ह्यानी बेड बॅक आहे तो व्यवस्थित साफ होईल. ब्रश घेतले आणि बरंचसं मोठं आहे हे DIY, त्यामुळे खूप जास्त फिरल्या जातं. जरी काही घ्यायचं नसेल ना तरी या प्रत्येक लेनमधून किंवा गल्लीमधून एक चक्कर तरी मारल्याच जातो. काही असं दिसतं की आपल्याला ते लक्षातही नसतं किंवा आपल्याला माहितीही नसते, अशी वस्तू दिसते आणि नंतर मग ती घेतल्या जाते. खरं तर अश्विनची इच्छा नसते, तसं तर कोणत्याच जेंट्सची इच्छा नसते, जे घ्यायचं ते घ्या आणि घरी चला असं असतं. पण आपण स्त्रिया काही ऐकत नाही, आपल्याला सगळंच फिरायचं असतं. हेही मला घ्यायचं होतं, पण हे मी ऑनलाईन बघणार आहे आणि जर ऑनलाईन व्यवस्थित वाटलं तर ऑनलाईन किंवा मग इथूनच घेईल. लहान मुलींच्या किती क्यूट क्यूट बॅग आहेत ना, पण त्यांच्या प्राईसकडे पाहिलं की ते क्यूटनेस सगळं जातं. इतक्या महाग असतात, एवढ्याशा बॅग हजार हजार रुपयाच्या होत्या. म्हणजे छान गिफ्ट्स वगैरे द्यायला खूप छान वाटतात, पण खूप महाग आहेत. क्वालिटी चांगली असेल पण खूप जास्त महाग होतं. त्यानंतर प्लांटर्स किंवा मग काही प्लास्टिकच्या कुंड्या होत्या, त्याचीसुद्धा क्वालिटी इथे चांगली मिळते. काही वस्तू खरंच क्वालिटी असतात आणि मस्त रेंजही व्यवस्थित असते, पण काही काही गोष्टींची रेंज किंवा प्राईस इतकी हाय असते की ती वस्तू आवडली असूनही घेता येत नाही. अगदी छोटे छोटे प्लांटर होते, मोठ्या कुंड्या होत्या. त्यानंतर आर्टिफिशियल फ्लावर ठेवण्यासाठीही बरेचसे प्लांटर होते, पण मी यातलं एकही घेतलेलं नाही आहे. मला जरी घ्यायचं असेल ना तर मी एकटी येते आणि घेऊन जाते, अश्विनसमोर मी घेत नाही, कारण बरेचदा काय होतं की होतं ते तुम्ही समजू शकाल. जसे मला ही फ्लावर्सही आवडले होते, इतके सुंदर आणि इतके ब्राईट दिसत होते, पण 3 फ्लावर काहीतरी 95 रुपीजला होते. सो अश्विनने मला नाही बोललं आणि मीही पहिले ऑनलाईन चेक करणार आहे. तसे तर काही प्लांटर खरंच रिअल वाटतात जसं ते वाटत होतं, आणि काही प्लांटर खूप आर्टिफिशियल वाटते. हे मला असं ना सेंटर टेबलवर ठेवण्यासाठी पाहिजे असं भरगच्च, पण अगदी छोटंसं. हे मला ॲक्च्युली घ्यायची इच्छा होत होती, पण ऑनलाईन मिळते का एकदा बघते, प्राईजही बघते. आणि रोज माझ्याकडे आहेत तेही इतके क्यूट आणि इतके सुंदर दिसतात ना. जसं डायनिंगवर ठेवलेलं एक ते रोज प्लांट आहे, तेही खूप क्यूट दिसतं. रोजेस, सनफ्लावर्स आणि छोटे छोटे फ्लावर्स, ॲक्च्युली फ्लावर्स सगळेच क्यूट दिसतात, पण इथे स्पेशली खूप महाग होते.
बाकी ऑनलाईन किंवा मग जे स्पेशल असं आर्टिफिशियल प्लांट्सचं शॉप असतं ना, तिथे कदाचित स्वस्त मिळू शकतं. आणि मी किती दिवसापासून असे हे बॉल्स शोधत होते. आम्हाला गणपतीच्या वेळी किंवा किटीच्या वेळी असं खेळायला ना ह्या बॉल्सची गरज पडते. सो फायनली आत्ता मला ते दिसले, लागले तर इथून घेऊन जाईल. आणि इथून चक्कर न मारता तर होतच नाही, इथे सुद्धा कधी कधी क्वालिटीवाल्या वस्तू मिळतात. हे कसं सगळ्या लेनमध्ये एकत्रच आहे, म्हणजे क्रोमा, झुडिओ, स्टार बाजार, मिस्टर DIY सगळी एका दमात शॉपिंग केली तर सगळी एका दमात होते. येताना ही चिमुकली आमच्याबरोबर आली खेळायचं म्हणून रियांशबरोबर, आणि उनो कार्ड्स घेऊन खेळायला बसली आहे.
बोल ना.
9
नाही? अरे दादाला शिकव ना कसं खेळायचं. तू सांग कसं खेळायचं दादाला.
1 2 3
कसं? इथे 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 तिथे की इथे इथे. Very good. अरे वा, अरे वा.
मी त्याला शिकवलं, तिला माहिती कसं लागतं ते.
अच्छा, राहू दे राहू दे, ते पडेल पडेल.
ऋत्विका आणि रियांश दोघंजणं ब्लॉक्स खेळत बसले आणि मी DIYमधून काय वस्तू आणल्या आहे तुम्हाला दाखवते. खरं तर आम्हाला फक्त वायपर घ्यायला जायचं होतं. मोस्टली DIYमधूनच वायपर आणले जातात, पण हा एक ब्रश, त्यानंतर कात्री आणि ते एक टेबल प्लेसमेंट जे मला आवडलं, स्पेशली सेंटर टेबलवर घेण्यासाठी मी आणलं. आणि हा ब्रश आणल्याबरोबर ट्रायही करून बघितला की खरंच होते का. हे मला खरंच खूप आवडलं. फक्त 108 रुपयाला मिळालं आणि कलर मस्त आहे. गोल्डन असला असता तर अजून छान दिसला असता. ॲक्च्युअल ह्याच्यावरती पण माझं आणखी काय ठेवायचं ते प्लॅनिंग आहे, बघू पुढं झालं तर शेअर करेलच. हा ब्रशही फक्त 78 रुपीजला मिळाला. मला नाही वाटत की ऑनलाईनही तो एवढ्या कमी किमतीत मिळेल. बाकी सगळे प्रॉडक्ट मिळाले तर मी टॅग करेल किंवा मग DIY असेल तुमच्या आसपास तर तिथून जा. वायपर फक्त 50-50 रुपयाला आणि कात्री नॉर्मल प्राईजमध्ये. तर असं काहीतरी रिअल प्लांटर ठेवायचा माझा प्लॅन आहे, म्हणजे स्नेक प्लांट किंवा मग असं काहीतरी.
खेळून झालं पण? हां, इकडे बघ, इकडे बघ. अरे बापरे, दादाची मदत करतेय तू. इकडे बघ आता, बघू दे कशी दिसते ऋतू माझी. ए ऋतू, इकडे तर बघ. अरे बापरे, किती हेल्प करते दादाची, बघत पण नाहीये.
ऋत्विका जेव्हाही घरी येते तेव्हा तिला काही ना काही वेगळं खायला मिळते, तिला माहिती पडलं आहे. आणि आज काय मला देणार ती स्वतःहूनच मला म्हणाली. सो किचनमध्ये तिला घेऊन आले आणि आजही जरा स्पेशल वेगळंच होतं. मी एक पोमेला ड्रायफ्रूट आणलेला आहे. पोमेला आहे की पॉमेला आहे, माझं मे बी रॉंग होऊ शकतं. नवीनच एक ड्रायफ्रूट शॉप ओपन झालेलं आहे, तिकडून आणलं तर तिलाही खूप आवडलं. विटॅमिन सी युक्त ते ड्रायफ्रूट आहे आणि आम्हालाही खूप आवडलं. या आधीसुद्धा आम्ही खाल्लेलं आहे, तिथे आम्हाला खूप दिवसानंतर दिसलं म्हणून आणलं. आणि चिमुकलीशी ऋत्विकाशी गप्पा मारत मारत आम्ही रियांश आणि मी मस्त खेळत होतो. तर रियांशसोबत ती इतकी फ्री आहे ना, म्हणजे बरेच जण लहान असू देत किंवा रियांशचे वयाचे असू देत, त्याच्यासोबत खूप कम्फर्टेबल असतात. आणि रियांशही एकदम लहान मुलांसोबतही खेळायला तो तयार असतो, अगदी आनंदाने तो खेळतो. आणि मुली घरात असल्या ना की वातावरण थोडंसं वेगळं असतं, म्हणजे घरात आरडाओरडा जास्त नसतो किंवा मग गाड्या खेळणी त्यांची वेगळी दिसतात, मुली आपापल्या खेळत राहतात. आता मेथीचे पराठे मला बनवायचे होते. मेथी समोर बघितल्यानंतर लगेच ऋत्विका म्हणाली की मी पण मदत करते आणि एक मेथी ती मला तोडून देत होती. म्हणजे खरंच मुलींचं ना सुरुवातीपासूनच ती एक त्यांच्या आतमध्ये असते हे सगळं. कामांचं म्हणत नाही आहे मी, पण मुलांना कसं सांगून सांगून करावं लागतं, पण मुलींना सांगायची गरज पडत नाही. लगेच तिने हातात घेतली आणि म्हणाली की मी सुद्धा मदत करते. सो तिला मेथीचा पराठा खायचा होता म्हणून मी पटापट मेथीचा पराठा बनवायला घेतला. त्यानंतर तिला लाडू खायचा होता, तर लाडू माझ्याकडे होता, सकाळी मी खाल्ला होता तोच, तो तिला दिला. आणि मस्त गप्पा गोष्टी करत करत खालच्या त्यानंतर आमच्या घरच्या, तिच्या घरच्या, आणि तीसुद्धा 2-2.25 वर्षाची आहे, पण इतकी मस्त बोलते ना, चुटूर चुटूर सगळं बोलते, म्हणजे तिचे उच्चारसुद्धा तिचे एकदम स्पष्ट आहे. तर तिच्याशी गप्पा करत करत मी पराठ्याचं जे कणिक आहे ती मळून घेतली आणि मस्त ओट्यावर बसली होती. मम्मा चप्पा करताना मी अशीच बसते सांगत होती आणि मजा आली तिच्याशी बोलताना. पण कसं असतं, मुलं तरी राहतात पण आपल्या आईवडिलांनाच धीर पडत नाही. तर तिचे पप्पा आले तिला घ्यायला, भूक लागली असेल म्हणून किंवा मग रडत असेल म्हणून ती बिचारी मस्त बसली होती आणि मम्मा येईल याची वाट बघत होती. पराठाच खाऊन गेली असती जर तिचे वडील आले नसते तर. ते आले आणि तिला घेऊन गेले. त्यानंतर आमचा डिनर झाला आणि लगेचच मला असं नाही आहे की मी एखादी वस्तू आणली तर मी ती उद्या यूज करेल किंवा ती तशीच ठेवून देईल आणि मग ती कधीतरी यूज करेल. काहीही असू देत, ते माझं ॲक्सेसरीज असू देत, मेकअपचं सामान असू देत किंवा मग अशी cleaning ची वस्तू असू देत, मला इतकी घाई असते ना, म्हणजे खूप हावरट असल्यासारखी आहे मी की ती वस्तू कधी वापरते आणि कधी नाही असं होतं मला. cleaning ची गरज ॲक्च्युली होतीच, पण ती आता रात्रीच्या वेळी मी केली नसती जर हे पहिली वस्तू माझ्याकडे असती तर. पण ती वस्तू मला वापरून बघायची होती, खरंच ती इफेक्टिव्ह आहे का, तर ती वापरून बघितली आणि मस्त बेडबॅग साफ करण्यासाठी, सोफा साफ करण्यासाठी उत्तम आहे. कारण बेडबॅगमध्ये ना जी मध्ये धूळ बसते ना ती त्यांनी व्यवस्थित निघाली. मी केल्यानंतर रियांशलाही करायचंच असतं, त्याने सुद्धा ट्राय करून बघितलं. अश्विनचं काही नाही आहे असं, तुम्ही करा, तुम्ही बघा काय करायचं. ते आपल्या आरामात TV बघत होते. सो मस्त बेडबॅग साफ केलं, आजूबाजूचा बेडचा भाग आहे तोही मस्त साफ झाला. वरचं जे POP होतं ना ते सुद्धा मस्त साफ झालं, म्हणजे कापडाची गरजच पडली नाही. सगळं साफ झाल्यानंतर बेडशीट चेंज केली आणि तसंही कधी कधी रात्रीच्या वेळी बेडशीट मी चेंज करते, कारण दिवसभरात खराब झालेली असते किंवा थोडी कचकचती आहे असं वाटते ना, तेव्हा रात्रीच्या वेळेलासुद्धा बेडशीट चेंज होते. सकाळी जो मूड खराब होता तो कधी चांगला झाला मलाच माझं कळलं नाही. प्लांट लावलं, थोडा बाल्कनीत वेळ घालवला आणि त्यानंतर मीच विसरून गेले. म्हणूनच म्हटलं हे सगळे आपल्या मनाचे खेळ असतात. आपलं मनच आपल्याला खरं नाचवत असतं, बाकी कोणीही आपल्याला दुःख किंवा आनंद देऊ शकत नाही. हे सगळं आपलं मन करतं. त्यामुळे आपलं मन खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगायला अजिबात विसरू नका. चला मग आपण उद्या भेटूया. बाय.